नमस्कार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याबद्दल बोलत असताना सदाभाऊ खोत यांनी जहरी टीका केली आहे त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे नेमके यावेळी सदाभाऊ खोत काय बोलले पाहूया मी एक गोष्ट राणे साहेबांच्या निदर्शनाला आणून दिली की पराकरांनी मी अरे फटकी माणस मुळात आमचा बया राजकारणात दोघांचा बी नव्हता आणि आम्ही दोघं आमदार होईल आम्हाला कधी वाटलंच का नव्हतं कारण आमदार व्हायला गरीब मोठा लागतो या बरं आमच्याकडे मोठं काहीच नाही कारखाना नाही सूतगिरण नाही दूध संघ नाही कुठं जमनी हाणलेली नाही बँका हाणलेल्या नाहीत पण राजकारणामध्ये मी बघितलं देवेंद्र फडणवीस याच्या अगोदर आमदार कोण जो जास्त हनल तो आमदार पण एक राणेसाहेब साहेब म्हणावं लागेल म्हणजे शरद पवारचं सगळं राजकारण बघितलं मी बघा बँका बुडवल्या कारखाने बुडवले जमिनीचे घोटाळ केलं जेवढा भ्रष्टाचार करता येईल तेवढा पवारांच्या गड्याने केला आणि गावात आले की त्यांच्या मिरवणुका निघायच्या आणि तेच म्हणायचे अजून काय राहिलंय का शिल्लक आम्ही आई हा नाहीला आणि त्यांच्या पायावर घागरीना पाणी वाटलं जायचं मी नेहमी म्हणायचं ज्या पायावर कुत्र सुद्धा तयार नाही अहो कुत्र्याला आलं तर ती इलेक्ट्रिकच्या खांब्यावर टांगड्यावर करते म्हणते निदान संध्याकाळी लाईट तर लागल ह्याच्या पाया लागणार आहे आणि राणे साहेब आम्ही यांच्या विरोधामध्ये लढायचं आम्ही समोर आलं की ही घडी आम्हाने नमस्कार करायचे आम्ही गेलो की म्हणायचे हे चक्र माहिती अशी जायचं कारण या महाराष्ट्राच्या राजकारणाचा आणि सामाजिक वातावरण बिघडण्याचं जर या महाराष्ट्रामध्ये कुणी केलं असेल तर ते शरद पवार यांनी केलं हे छातीठोकपणानं फक्त कॉपीच्या पडा करा सांगू शकतो बाकी सांगू शकत नाही आम्ही काय कमवलं नाही त्यामुळे आम्हाला गमवायची भीती अजिबात वाटत नाही कोण बी घडी केवढा बी मोठा येऊन दे आम्ही त्याला टक्कर मारतच असतो आणि मला निश्चितपणानं बहुजन समाजाचं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं बहुजन समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं कोण काम करत असेल तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे आता फडणवीसवर ही घडी का जाळायला लागली ती कारण पवाराला माहित आहे ते दुदसंग काढित नाही कारखाना काढित नाही बँक काढित नाही घोटाळा करत नाही जमिनी घेत नाही ते कशातच घालत नाही म्हणून पवाराच्या पोटात दुखत या आणि पवाराचं गडी सगळं याच मारगाडीतलं टोटल मी तर राणे साहेब आपण जरा धाडस करायला पाहिजे पाहिजेचारची लिस्ट काढून ही गडी जर आपण वळी वळीनं जर हात घालायला सुरुवात केली तर यांच्या चेड्ड्या पिवळ्या झाल्याशिवाय राहणार नाही ही जाती ती कुठं कारण या महाराष्ट्र राणे साहे त्याच पद्धतीने आक्रमकपणानं सगळ्या लोकांनी आता बोलायला लागलं पाहिजे आणि यांच्या मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करा